पुराच्या पाण्यात उतरून तिघाचे प्राण वाचवणाऱ्या शिरसाळा ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्याचा सर्वत्र व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक केले जात आहे. सदर व्हिडिओ आज सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता सर्वत्र व्हायरल झाला आहे. परळी वैजनाथ तालुक्यातील बहुतांश भागात अतिवृष्टी सदृश परिस्थिती असून परिणामी गावागावातील नद्यांना नद्यांना पूर आला आहे. याचा फटका कौडगाव हुडा येथील तरुणांना बसला. कौडगाव हुडा येथील तरुणांची चारचाकी कार गावात नदीच्या पुरात वाहून गेली होती. मात्र तीन जणांना वाचवण्यात पोलिसांना यश आले आहे. यामध्ये एक जण मयत झाला आहे. शिरसाळा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांनी तत्परता दाखवून पुराच्या पाण्यात उतरून यांचे प्राण वाचवले. कौडगाव कासारवाडी रस्त्यावर मारुती बलेनो गाडी पुरात वाहून गेली होती. दरम्यान या घटनेची माहिती स्थानिकांनी तात्काळ या पोलीस हद्दीतील पोलीस ठाण्याचे शिरसाळा या ठिकाणी ही खबर दिली आहे. त्यानंतर तात्काळ प्रशासकीय यंत्रणा सज्ज होऊन बचाव कार्याला वेग आणला. या दरम्यान उपविभागीय अधिकारी अरविंद लाटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच शिरसाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरक्षनाथ दहिफळे, तहसीलदार व्यंकटेश मुंडे यांनी तात्काळ तत्परता दाखवून यामध्ये बचाव कार्य सुरू केले. याच दरम्यान पुराच्या पाण्यामध्ये शिरसाळा पोलीस ठाण्याचे धाडसी पोलीस अधिकारी दहिफळे यांनी या पाण्यामध्ये उतरून तिघा जणांना डोक्याच्या जास्त पाणी असल्याने पाण्यातून बाहेर काढून तिघांचे प्राण वाचवले. हा व्हिडिओ सध्या सर्वत्र सोशल मीडियावर व्हायरल झाला असल्याने शिरसाळा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी दहिफळे यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
दा- धरा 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 धरा. हा ये ये, थांबा थांबा थांबा, सर गेले ते. सर का थोडं सर का, त्याला येऊ द्या, त्याला येऊ द्या थोडं. हा दोन मिनिट थांबा, या दोन मिनिट थांब, काही नाही काही नाही. आला आला आला, व्यवस्थित आला तू.
माझ्या समोर बुटलं तुम्ही सर. मला म्हणतो ते.